प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
आहे की नाही? आ, तर मग असं असतं तेव्हा बरं मला त्या विषयाकडे वळायचं नाही. माझा विषय हा आहे, भूते वेताळ नाचू लागली, मागे पुढे भूते वेताळ नाचू लागली आणि मग वरात गेली. कुठे गेली? आणि वरात गेल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, इकडून ब्रह्मवृंद बसलेले आहे, साधू बसलेले आहे. आणि साधू बसल्याच्या नंतर ते एक महादेवासोबत आमचे नारद मुनी, ते एक हेल्पर नसतं का, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात ते नवरदेवाचे कपडे सांभाळायला असतं ते काय, कलवरा नाही, कलवरी असते हो, लांडगा, हा काय लांडगा, लांडगा, हा लांडगा. त्या विदर्भामध्ये काय सोकान्या म्हणतात, हा की नाही? हा हा वेगवेगळे शब्द आहेत, वेगवेगळे शब्द आहेत, वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळे शब्द आहेत. विदर्भात सोकान्या म्हणतात, लांडगा म्हणतात, असे असो तुम्हाला कळालं, समजलं आहे की नाही? असो. मग नारद मुनी हेल्पर म्हणून घेतलं महाराज. आणि मग काय सांगावं, नारद मुनी आणि त्यानंतर सभेमध्ये उपस्थित राहिले आणि ब्रह्मवृंद त्या ठिकाणी म्हणाले, शंकरजी आपके तीन पीढ़ियों का नाम बताना पड़ेगा तो शादी होगी. महादेव म्हटले, माझ्या बापाचंच नाव मला माहित नाही, तीन पिढ्याचं कुठं सांगू. महादेव घामाघूम झालेले ब्राह्मदेव त्या ठिकाणी ब्राह्मणदेव म्हणू लागले, महादेवजी जल्दी बताओ वरना शादी शादी नहीं होगी. मग त्यावेळेस काय सांगू महाराज, अं, महादेवजी घामाघूम झालेले, आता काय करावं काय नाही. पण मग नारदजी सोबत होते. नारदजींनी सांगितलं, मी जर सोबत असतो तेव्हा भिण्याची काय हे गरज आहे म्हटले तुम्हाला, मी आहे ना सोबत. बर बर म्हटले. मग सांग म्हटले, आता माझ्या बापाचं नाव काय सांगू? म्हटले बाप का नाम बिरंची सांग म्हटले, बिरंची. महादेव म्हटले बिरंची काय मेरा बाप है क्या? महादेव म्हटले <laughs> महादेव म्हटले बिरंची काय मेरा बाप है का? नारदजी म्हटले बाप कहने से कोई बाप होता नहीं, शादी से मतलब है, दो मिनट के लिए क्या होता है कह दो, है की नाही? दोन मिनिटासाठी काय होतंय म्हणजे शादी, शादीच आपल्या लग्नाशी हे म्हटलं, बाकीचं काय घेणं देणं नाही. बर, बाप का नाम बिरंची, बर ठीक है, एक हो गया. आपके बाप के पिता का नाम बताओ. म्हटले नारदा काय आता बापाचं झालं, आता आजोबाचं काय सांगू? हा, बा आजोबाचं सांग विष्णू. अरे विष्णू क्या मेरा दादा है क्या? अरे दा, मग महादेव त्या ठिकाणी नारदजी म्हटले कोणाला, माझ्या दादा कोण, दादा कहने से कोई दादा होता नहीं, दो मिनट के लिए क्या आता है, शादी से मतलब है, कह दो विष्णु. बर विष्णु तो विष्णु, ठीक है. बाप का बिरंची, आजोबाचं काय म्हटले विष्णू. आणि आपके म्हणजे आजोबाच्या वडिलाचं नाव काय म्हटले? नारदजीला विचारलं, नारद आता कसं काय करू? नारद नारदजी म्हटले माझ्याकडे दोनच शिल्लक होते, तुमचं तुम्ही घ्या बघू. महादेव घामाघूम झालेले, आता काय करावं काय कळेना, काय करावं काय कळेना. अं, ब्रह्मवृंद वृंद त्या ठिकाणी म्हणू लागले, शंकरजी जल्दी बताओ, शादी का समय निकल जा रहा है, जल्दी बताओ. आता मग काय सांगले महादेव म्हटले, देखो बंटी जी, मेरे बाप का नाम बिरंची है, मेरे बाप के बाप का नाम विष्णु है, और इन सबका बाप मैं हूं. शादी करना है तो करो, नहीं तो मुझे हैरान मत करो. विठाला विठाला.
सगळ्यांचा बाप मी म्हटले म्हणजे अजन्म तत्व आहे, म्हणजे ज्याचा जन्म होत नाही ते अजन्म तत्व आहे. आणि श्रद्धेचा जन्म होतो त्यामुळे श्रद्धेला पार्वती म्हटलेला आहे. विठाला. हो ऐका ऐका ऐका, रात्रीचे बारा वाजलेले आणि बारा वाजता काय सांगावं, बस स्टँडवरती एक एसटी आली आणि एसटी आल्याच्या नंतर काय सांगावं, रात्री बारा वाजता तो माणूस एसटीच्या खाली उतरला आणि उतरल्याच्या नंतर बस स्टँडवरच कुत्रं भुकायला लागलं. कुठलं? बस स्टँडवरचं कुत्रं भुकायला लागलं. आणि बस स्टँडवरचं कुत्रं भुकल्याच्या नंतर त्या समोरच्या कुत्र्याने बघितलं, दुसऱ्या गल्लीतल्या, त्या दुसऱ्या गल्लीतलं कुत्रं भुकायला लागलं, तिसऱ्या गल्लीतलं, चौथ्या गल्लीतलं, पाचव्या गल्लीतलं, अख्ख्या गावचे कुत्रे काय व्हायला लागले, भुंकायला लागले. तुम्हाला माझा प्रश्न आहे, मला सांगा, पाचव्या गल्लीतल्या कुत्र्याने बघितलं होतं का बस स्टँडवरचा माणूस? बोला, बघितला होता का? चौथ्या गल्लीतल्या कुत्र्याने बघितलं होतं का बस स्टँडवरचा माणूस? तिसऱ्या गल्लीतल्या बघितला होता का? पहिल्या गल्लीतल्या बघितला होता का? मग बस स्टँडवरच्या कुत्र्याने बघितला होता, पहिल्या गल्लीतल्या नाही. तर मला सांगा, त्याने जर बघितलं नव्हता तर मग ते कुत्रं का भुकायला लागलं? त्याचं कारण आहे, त्या कुत्र्याचा बस स्टँडवरच्या कुत्र्यावर एवढा विश्वास आहे, त्याला माहिती आहे बस स्टँडवरचं कुत्रं भुकतंय ना, बस स्टँडवर कोणीतरी आलंय म्हणून विश्वास सारखा आहे. विठाला विश्वासात बदल नाही महाराज. ऐका, रात्रीचे बारा वाजले, रात्रीचे बारा वाजल्यानंतर एक माणूस कंपनीत कामात होता आणि कामाला असताना काय सांगावं महाराज, आता पगार झाली, पगार झाली आणि पगार झाल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, आता दहा पंधरा वीस हजार रुपये खिशात, आणि खिशात असल्याच्या नंतर रात्री निघाला एकटा पायी पायी, समोरून दोन चार चोर आले आणि चोर आल्याच्या नंतर काय सांगावं, चोराने सांगितलं, जीवावरती प्रेम असेल तर पैसे ताब्यात दे, आणि जर पैशावरती प्रेम असेल तर मरायला तयार हो. कोण मरतं का म्हणा? हा, अरे काढून देतोय पटकन, अशी आहे की नाही महाराज? लय कलाकार असतात लोक महाराज, इकडं दान धर्म करणार नाही कोणी, पण तिकडं का हा दवाखान्यामध्ये लाख लाख खर्च केले कोरोनाच्या काळात महाराज, किती लाख लाख खर्च केले हो, पण पैसे गेले माणसंही गेले. फार बेकार अवस्था आहे महाराज. म्हणून दान धर्म करा, हेच तुम्हाला काम येणार आहे महाराज, आहे की नाही? अहो संताची सेवा करा, वारकऱ्यांची सेवा करा. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, म्हणून वारकऱ्यांची सेवा करा. इथे दान धर्म करा महाराज. दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोडी जब लग घटो में प्राण. विठ्ठल. हो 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 ऐका, मग काय झालं, काय सांगत होतो, रात्री बारा वाजता चोर म्हटले पैसे दे, म्हटलं काय सांगावं महाराज, रात्री बारा वाजता पैसे ताब्यात दिले बरं का मस्के महाराज, पैसे ताब्यात दिले. आणि पैसे ताब्यात दिल्याच्या नंतर महाराज हे घरी गेलं आणि घरी गेल्याच्या नंतर झोप येते का इतक्या रात्री? आता पैसे गेले, कसं काय करू, कसं होईल, कसं होईल, कसं होईल, कसं होईल. सकाळी उठलं, सकाळी उठलं नाही, निघलं कुठं, पोलीस स्टेशनला. म्हटलं आता कंप्लेंट द्यायची आपल्याला, बरं कंप्लेंट द्यायची.
कंप्लेन द्यायची म्हटल्यानंतर महाराज निघाला पोलीस स्टेशनच्या दिशेने. पण रस्त्यामध्ये काय झालं, एक हेअर सलूनचं दुकान लागलं. कशाचं? कटिंगचं. हा, हेअर सलूनचं दुकान लागलं आणि दुकानामध्ये गेला महाराज. दुकानामध्ये गेल्याच्या नंतर न्हावी दादाने वस्त्र हातात घेतला, कैची हातात घेतली, चालू झालं काम. मला सांगा, त्या वस्त्र हातात घेतला, आता वारकाच्या त्या न्हावी दादाच्या वस्त्र जो होता तो गळ्यावरती आहे. आता मला सांगा, रात्रीच्या चाकूवर विश्वास नव्हता, पण सकाळच्या वस्त्रावरती विश्वास आहे. विठाला विठाला. सांगण्याचा उद्देश हाच आहे, विश्वासाचे ठिकाणं बदलतील पण विश्वासात बदल नाही महाराज. ऐका, कारखाना मुंबईला आणि मालक औरंगाबादला. कारखाना मुंबईला, मालक औरंगाबादला, पण औरंगाच्या औरंगाबादच्या मालकाचा त्या ठिकाणी त्या मुंबईच्या नोकरावर विश्वास आहे. ठिकाणा बदलतील पण विश्वास नाही. विठाला विठाला. म्हणून प्रपंच असो की परमार्थ, दोन्ही क्षेत्रामध्ये विश्वासाची नितांत गरज आहे. अशा साधकामध्ये असताना काय सांगावं महाराज, आता एका साधकाला परमार्थ करायचा होता आणि परमार्थ करत असताना त्या काळच्या जगद्गुरु तुकोबारायाची कीर्ती कानावर आली. कारण का, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुखी त्यांचे नारायण. त्या काळच्या जगद्गुरु तुकोबारायाची कीर्ती कानी पडली आणि कीर्ती कानी पडल्याच्या नंतर तो साधक कुठे निघाला, तो तो साधक देहूच्या रस्त्याने निघाला. आणि देहूच्या रस्त्याने निघाल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, विचारलं जगद्गुरु तुकोबारायचं घर कुठे आहे, सांगितलं समोर जा, ज्या ठिकाणी तुळशी इंद्रावण दिसेल ते जगद्गुरु तुकोबारायचं घर आहे. साधक निघाला. साधक निघाल्याच्या नंतर साधकाने बघितलं जगद्गुरु तुकोबाराय गळ्यामध्ये विणा आहे, प्रफुल्लित चेहरा आहे, चेहऱ्यावरती आनंद आहे, डोक्यावरती पगडी आहे, स्मित हास्य त्या ठिकाणी चेहऱ्यावरती आहे. आणि असं असताना काय सांगावं, तो साधक आला आणि साधकाने काय केलं, साष्टांग हे करी बर का सुनील महाराज, साष्टांग हे करी दंडवत, दंडवत घातला आणि दंडवत घातल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, म्हटले कुठला बाबा? लांबचा महाराज. लांबचा कुठला? स्वराज्यनगर, औरंगाबाद, संभाजीनगर. बर, कशाला आला? तुम्ही सांगितलं महाराज प्रपंच असो की परमार्थ, दोन्ही क्षेत्रामध्ये विश्वासाची नितांत गरज. मग मला परमार्थ करायचा आहे. हो, मग विश्वास कोणावरती ठेवावा तेच कळत नाही. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हटले तुला ज्याच्यावर ठेवायचा त्याच्यावर ठेव. साधक म्हटला हे सरळ प्रश्नाचे उत्तर देणारे महाराज दिसत नाही. बर बरं जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही संत आहात, तुम्ही वारकरी आहात. म्हटले हो. मग तुमचा तरी कोणावर विश्वास असेल ना? हो, मग आहे ना. कोणावर आहे? म्हटले तुमचा तरी कोणावर विश्वास आहे एवढं जरी सांगितलं ना रवी महाराज तरी आमचं काम भागतं. हे विचारल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराय उत्तर देतात.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
क्या बात आहे. असे गायनाचार्य ना असे मृदंगाचार्य असलं कीर्तन करायची गाडी का ऑटोमॅटिकच चालती पुढं. <laughs> हा, पेट्रोल हे गाडीचं पेट्रोल आहे कीर्तन करायचं आहे की नाही. हे जर व्यवस्थित असले तर आमचं व्यवस्थित आहे, नाहीतर मग आमचं काही खरं नाही. किती मोठा कीर्तनकार असू द्या, पण गायक वादक नसला तर त्याचं मग काहीच खरं नाही, आहे की नाही. सुंदर गायक आहेत, वादक आहेत, काय पाहायचं काम नाही. असो महाराज, अं, महाराजांनी सांगितलं माझा विश्वास संतावर आहे. बर, साधक म्हटलं महाराज काय तुम्ही संत, हा तीही संत, म्हणजे असं झालं ह्या पार्टीचा विश्वास त्या पार्टीच्या नेत्यावर आणि त्या पार्टीच्या नेत्याचा विश्वास ह्या पार्टीवर. हे का पेपरला देण्यासारखी गोष्ट आहे का? तुकोबाराय म्हटले बाबा संताचा विश्वास संतावर आहे, यात काही नवल नाहीये. मग अरे समाजाचा विश्वास संतावर आहे, यातही काही नवल नाही. मग अहो देवाचा विश्वास संतावर हेही वैशिष्ट्य नाहीये. मग अरे राक्षसांचा सुद्धा विश्वास संतावर आहे, हे वैशिष्ट्य आहे. विठाला विठाला विठाला. राक्षसांचा विश्वास संतावर, याला काय पुरावा आहे? पुरावा सांगतो, पुरावा. रामायणामधली कथा आहे. मंदोदरीला स्वप्न पडलं. कोणाला? मंदोदरी कोण? मंदोदरी कोण? स्वराज्य नगरची नगरसेविका. कोण होती मंदोदरी? रावणाची बहीण. वा वा, रावणाची बहीण नाही रे दादा, रावणाची पत्नी आहे की नाही? हा, रावणाची पत्नी मंदोदरी. तर रावणाची पत्नोदरी पत्नी मंदोदरी, मंदोदरीला स्वप्न पडलं आणि मंदोदरी रावणाला सांगू लागली. मंदोदरी बोलली रावणा प्रती, मंदोदरी बोलली रावणा, एक स्वप्न देखिले म्या रात्री, एक स्वप्न देखिले म्या रात्री. मंदोदरी बोले रावणाप्रती, एक स्वप्न देखिले म्या रात्री, नेनो वानर मिळाले किती, शिळा सागर बांधिला, नेनो त्यांचा बळी आला, लंकेभोवती वेढा दिदला. म्हटले अहो पतिदेव ऐका, वानर आलेत वानर. रावण म्हटला बंदर आने दो अंदर, हम बंदर को डरते नहीं बल्कि बंदर को खा जाते हैं. म्हटला हो नुसते वाकडं नव्हती, माकडं नव्हती, वानर नव्हती, मग दोघे वीर धनुर्धर है की नाही, श्रीराम प्रभू होते आणि लक्ष्मण त्या ठिकाणी होते. आणि आले असताना काय सांगावं महाराज, त्या लंकेला काय सांगावं, लंकेला आग लागली. मग पुढे काय झालं? पुढे इंद्राला जिंकणारा तुमचा इंद्रजीत नावाचा पुत्र तो मी रक्ताच्या थरुळ्यात पडताना बघितला. अजून काय झालं? अजून अरे तुमचा बलाढ्य असणारा कुंभकर्णासारखा भाऊ मी रक्ताच्या थरुळ्यात पडताना बघितला. नवे नवे तुमची सर्व जेवढी काही प्रजा आहे ना तेवढी मी सगळी रक्ताच्या थरुळ्यात पडताना माझ्या डोळ्याने बघितली. अजून अजून नवे नवे तुम्हाला तुमची दहा शिर जी होती ना म्हटले ती सुद्धा मी रक्ताच्या थरुळ्यात पडताना बघितले. अजून काय झालं? अजून एवढं सांग सांग सांगितल्यावर अजून बाकी राहिलं तरी काय? बरं तुला काय वाटतं मी काय करावं? सांगू पतिदेव? हो सांग. ऐकसाल माझं? हो नक्कीच ऐकेल. पावावया श्रीरामचरण सकळ कुळाचे उद्धारण, तुमचाही वाचेल प्राण कुंभकर्ण जगेल. भावार्थ राम आहे ना. हा तर मग त्या ठिकाणी तुम्ही काय करा म्हटले तर कोणाला शरण जा? रामाला शरण जा. त्याने काय होईल? तुमचा प्राण वाचेल, तुमचा कुंभकर्ण भाऊ जगेल, सगळी प्रजा वाचेल. रावण म्हणाला निधडा हे रघुनाथ, त्यासी मी वंदी लंकानाथ. अरे त्या वानरांच्या जीवावरती उड्या मारणारा तो प्रभू रामचंद्र भगवान, त्याला मी शरण जाऊ असं कदापि शक्य होणार नाही. मग सगळी सांगतायत शरण जा, शरण जा, पण रावण ऐकेना. मग मंदोदरी सुद्धा ऐकेना. मग काय सांगावं महाराज, मंदोदरीला थोडं बाजूला नेलं. काय मंदोदरीला सांगितलं रावणाने, तुला काहीतरी सांगायचंय. अशा काहीतरी गुह्य गोष्टी असल्यानंतर थोडं साईडला नेतात, आहे की नाही? साईडला नेतात की नाही? असं साईडला नेतात. मग मंदोदरीला रावणाने थोडं बाजूला नेलं, एकांतात नेलं. आणि एकांतात नेल्याच्या नंतर, एकांतात गेल्याच्या नंतर रावण त्या ठिकाणी मंदोदरीला सांगू लागला, तूच म्हणत नाही नुसतं शरण झाला मला, मग माझा कुंभसारखा कुंभकर्णासारखा भाऊ सुद्धा म्हणतोय काय करा, शरण जा. ऐसाची सांगे कुंभकर्ण, ऐसाची सांगे बिभीषण, ऐसेची सांगे सांगतील बहु सालजन, शरण रिगा श्रीरामा परिमिनाय की अर्थीचे कारण. म्हणून तुला हे अर्थीचे कारण सांगण्यासाठी मी एकांतात आणलेलं आहे. मग ऐक मंदोदरे, सगळेच सांगताय मला शरण जा, मी काही अप्पल पुट्या नाही, मी काही हे नाहीये म्हटले, मी माझे स्वार्थी नाहीये, पण तुला हे कारण सांगण्यासाठी मी इथं आणलेलं आहे. ऐक म्हटले मंदोदरे, मी अप्पल पोट्या नाहीये. अरे मला जर स्वतःच कल्याण करायचं असतं ना तर मी गेलो होतो पंचवटीला. कुठे? सीतामाईकडे. माई मुझको भिक्षा दे माई, सदा हो बोल भला तेरा, त्याला त्याला बहुत भला हो माई, मुझको भिक्षा दे माई, भिक्षाम देही. आणि तेव्हाच मला जर रामाने मारलं असतं, रामाच्या बाणाने माझा प्राण गेला असता आणि मी मरण पाहून माझा मोक्ष उद्धार झाला असता. मग पण मला काय सांगावं, मला नारद मुनी भेटले आणि मी नारदला नारदजीला विचारलं, मंदोदरी काय नारदजी काय मला रामाची प्राप्ती होईल का? होईल ना. काय करावं लागेल? मुख्य वैर का अनन्य भजन आहे की नाही? तुला एकतर वैर पत्करावं लागेल नाहीतर भजन करावं लागेल. रावण म्हटला भजन, भजनाचं नामचं तीन पिढ्याचं वाकडं आहे म्हटले. किती पिढ्याचं? भजनाचं नामचं पटतच नाही म्हटले. आमचाच भाऊ बिभीषण सकाळी काकडा करतो तो डोकं उठलं म्हटले आमचं, आहे की नाही? भजन भजन करायला आम्हाला टाइम नाही म्हटले. मग हा मुख्य एक वैर करावं लागेल, वैर पत्करावं लागेल. बर वैर भांडण करतो म्हटले, भांडण काही टेन्शन. बर भांडण करायचं असलं तर काय करावं, कोणतं भांडण निर्माण करू की जेणेकरून लवकर हे सगळं हे प्राप्त होईल? नारदजीने सांगितलं तुला भांडण करायचंय, आणि भांडण करायला जास्त रस असतो बरं का माणसाला. भांडण, हा भांडण का? अहो महाराज सांगावं लागतं, चला कीर्तनाची वेळ झालेली आहे, लवकरात लवकर सर्व माता बहिणी पुरुष मंडळी सर्वांनी लवकरात लवकर भजनी मंडळी, टाळकरी मंडळी, गावकरी मंडळी, तळ्यातले खळ्यातले मंडळी सगळे सगळे कुठे या कीर्तनाला या. पण भांडणाच्या ठिकाणी सांगावं लागतं का, चला वरच्या गल्लीतले आणि खालच्या गल्लीतले रामराव पाटलाचे शंभराव पाटलाचे जोरात भांडणं चालू झालेले येतात. सांगायची गरज नाही महाराज. अहो महाराज हे अवघड आहे परमार्थाचं, काय सांगावं महाराज.
प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.